मधील सरपंचाच्या हत्येच्या प्रकरणात काय नेमकी अपडेट आहे रस्ता रोको सुरू आहे जाळपोळ देखील जा झाली आहे आरोपींच्या मागावर पथक पाठवलेत परंतु नेमकी आरोपी ताब्यात घेतले किंवा काल दिनांक नऊ बारा रोजी केच गावचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि त्यानंतर त्यांचा खून अशा प्रकारची घटना घडली होती त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे आणि तात्काळ आम्ही सहा पथके वेगवेगळ्या दिशेने बीड जिल्हा त्याचप्रमाणे धाराशिव या जिल्ह्यांमध्ये तसेच धाराशिवचे एल सी बीचे पथक आणि तेथील ते वाशी डिव्हिजनचे सर्व पोलीस पथके असा आम्ही आरोपींचा शोध घेतला सर्वसाधारणपणे आरोपी सुदर्शन गुले आणि इतर पाच अज्ञात इस्मानवरती गुन्हा दाखल होता त्यापैकी दोन संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे त्यांची जयराम चाटे आणि महेश केदार हे ते दोन आरोपी आहेत आणि इतर आरोपींच्या शोधासाठी पथके अजूनही रवाना केलेली आहेत सर या कुटुंब अटक केलं या दोन्ही आरोपींना आपण केजच्या केज च्या जवळ जे तांबवा गाव आहे त्या तेथील शिवारातून आपण त्यांना ताब्यात घेतलेला आहे काल रात्री साधारण म्हणजे आज पहाटे तीन वाजता आपण त्यांना ताब्यात घेतलेला आहे सर प्रथम दर्शनी या काय कारण समोर आलंय दोन दिवसापूर्वी त्याच भागातल्या पोन चक्कीच्या एका कंपनीच्या कार्यालयात मारहाणीचा प्रकार होता आणि त्याच्यानंतर हा त्याचा याच्याशी काही संबंध आहे निश्चितच एक तीन चार दिवसापूर्वी जो गुन्हा दाखल झालेला होता त्या अनुषंगाने प्राथमिक माहिती तशीच मिळत आहे की त्याचा राग मनात धरून संबंधित आरोपींनी यांचे अपहरण केले आणि नंतर त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे तर ते संबंध त्याचा नक्कीच आहे मसाजोग मध्ये रास्ता करण्यात आला जी लोक जे आहेत आहेत त्यामुळे काय आवाहन करतात तिथल्या नागरिकांना मसाजोग रहिवासी यांना मी असं आवाहन करील की आम्ही जीवाचा रान करून आम्ही या आरोपीचा शोध घेत आहोत पोलिस यंत्रणा कार्यतत्पर्तेने काम करत आहे रात्रंदिवस काम करत आहे तर आम्ही नक्कीच राहिलेल्या उर्वरित आरोपींना देखील पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये त्यांना नक्कीच अटक करू आमची त्यांना विनंती आहे त्यांना आमचं सहानुभूतीपूर्वक आवाहन आहे की त्यांनी मैताच्या अंतिम संस्कार तात्काळ करावेत त्याचप्रमाणे जे रस्त्यावर जे थांबण्याचं जे आहे तेही त्यांनी रस्ता रोको वगैरे करू नये त्यांच्या सर्व मागण्या आम्ही मान्य करीत आहोत त्याचप्रमाणे त्यांचं जे अधिकाऱ्यांच्या विरोधात त्यांची जी काही मागणी होती की त्यांनी काही कसोरी केलेली आहे सदर गुन्ह्यामध्ये तर संबंधित अधिकाऱ्यांचे देखील चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत